तर मंडळी तुम्ही आता ही पुरी बघताय, बघा किती छान अशी वरती टम्म फुगलेली आपली ही पुरी आहे. आणि ही काही साधी पुरी नाही आहे की मीठ टाकलं आणि पुरी लाटली आणि ते आपण तळतो आहे आणि ते तेलातसुद्धा मी तळत नाही आहे. आणि ही आहे आपली पुरणपोळीची पुरी. तर बघा आता तुम्ही नेहमी पाहत आलेले आहे व्हिडिओ, पुरणपोळीची पोळी वगैरे तुम्ही बघितली आहे, पण पुरणपोळीची पुरी पण बनवतात ही पहिलीच व्हिडिओ आज मी यूट्यूबवर आणलेली आहे. तर बघा आता इथे ह्या पुरणपोळीच्या पुऱ्या कशा बनवलेल्या आहेत मी, अतिशय छान अशा टम्म फुगलेल्या आपल्या ह्या पुऱ्या इथे बनवून तयार झालेल्या आहेत. तर याला म्हणतात पुरणाच्या पुऱ्या. तर आता मी तुम्हाला मध्ये दाखवते की आपली ही पुरीमध्ये कशी दिसते ती. तर पहा खूप गरम आहे त्यामुळे अशी लवकर हातामध्ये ती मला घेता येत नाही आहे. तर पहा किती नरम आणि सॉफ्ट आणि म्हातारे लोकसुद्धा ही पुरी आपली खाऊ शकतील अशी नरम आपली ही पुरणाची पुरी इथे तयार झालेली आहे. तर चला मग बघूया आपण ही पुरणाची पुरी मी कशी तयार केली आहे ती. तर मी आहे मीना, Mina Bake या चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आता घेतलेला आहे मी इथे स्टीलचा कुकर. तर माझ्याकडे हा दीड लिटरचा स्टीलचा कुकर आहे आणि यात घेतलेले आहे मी अर्धी वाटी हरभरा डाळ आणि अर्धी वाटी आता इथे मी मुगाची डाळ घेणार आहे. तुम्हाला जर मुगाची डाळ घ्यायची नसेल तर तुम्ही फक्त हरभऱ्याच्या डाळीची सुद्धा ही पुरी करू शकतात किंवा मुगाच्या डाळीची सुद्धा ही पुरी तुम्ही बनवू शकतात. तर बघा आता इथे एक वाटी मी मुगाची डाळ आणि एक वाटी हरभरा डाळ घेतलेली आहे. तर आता आपल्याला हे दोन ते तीन पाण्याने ही डाळ स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर बघा आता इथे मी तीन पाण्याने ही डाळ आपली स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर आता आपल्याला यात टाकायचं आहे एक ग्लास पाणी. तर बघा तुम्ही जर जास्त डाळ घेतली असेल तर तुम्ही जास्त पाणी इथे टाकू शकता. तर आता एक ग्लास पाणी टाकल्यानंतर आपल्याला ही डाळ कमीत कमी अर्धा तास पाण्यामध्ये ठेवायची आहे. तर चला मग आता आपली ही डाळ कशी झालेली ते आपण बघूया. तर पहा अतिशय छान आपली डाळ ही भिजलेली आहे. आणि हे डाळ आपण भिजवायचं कारण असं आहे की जेव्हा आपण गॅसवर ही डाळ ठेवतो शिजवायला तर तेव्हा आपली गॅसची सुद्धा बचत होते आणि आपल्याला कुकरच्या जास्त शिट्यासुद्धा घ्याव्या लागत नाही. तर बघा आता आपण घेतलेली होती एक वाटी डाळ, तर आपल्याला इथे दोनच वाट्या पाणी टाकायचं आहे. तर बघा आणि आपण डाळ जर नाही भिजत घातली तर आपल्याला तीन ते साडेतीन वाट्या पाणी इथे टाकावं लागलं असतं. तर ही डाळ आपली चांगल्या प्रकारे भिजल्यामुळे आपल्याला पाणीसुद्धा इथे कमी टाकावं लागतं आहे. आणि यामुळे काय होतं, आपल्या कुकरला प्रेशरसुद्धा लवकर येतं आणि आपली डाळ पण खूप छान अशी हे मऊ शिजते. आणि बघा आता मी ह्या स्टीलच्या कुकरमध्ये ही डाळ माझी लावलेली आहे. तर ही फक्त मी पाच मिनिट गॅसवरती हा कुकर हा ठेवलेला आहे आणि पाच मिनिटांमध्ये आपली ही डाळ इथे शिजून तयार झालेली आहे. तर बघा आता ह्या दोनच शिट्या झालेल्या आहे आणि मी इथे गॅस बंद केलेला आहे आणि एक दहा ते पंधरा मिनिट माझं ही प्रेशरवरती ही डाळ शिजलेली आहे. तर मी तुम्हाला आता पुढे दाखवते आपली डाळ किती मऊसूत अशी झालेली आहे ती.
तर बघा आता हे प्रेशर पूर्ण निघालेलं आहे. तर आता बघूया आपली डाळ कशी झालेली आहे ती. तर पहा किती छान अशी मऊसूद आपली ही डाळ इथे तयार झालेली आहे. आणि ही मुगाची डाळ पण दिसते आहे आणि खाली हरभऱ्याची डाळ जी आहे तर ही तुम्हाला तर इथे अशी अख्खी दिसते आहे, पण ती हातावर जर घेतली तर ती अतिशय मऊ आपली ही डाळ इथे शिजलेली आहे. बघा एकदम छान आपली हरभऱ्याची डाळ सुद्धा इथे शिजून तयार झालेली आहे. आणि आता आपल्याला काही यामध्ये गूळ घालायचा नाही की गूळ घालून आपल्याला ते पुरण तयार करायचं नाही की काहीच करायचं नाही. तर आता बघा हे पूर्ण डाळ मी इथे मिक्स करून घेतलेली आहे. आणि आता आपल्याकडे जे हँड बीटर असतं, आपण त्या बीटरने लोणी काढतो, तर त्या बीटरने आपल्याला ही डाळ पूर्ण अशी प्लेन करून घ्यायची आहे. तर बघा अतिशय छान अशी प्लेन डाळ इथे तयार होते आणि काही आपले भांडेसुद्धा जास्त भरत नाही, काहीच नाही. आणि प्लेन आपलं वरण जसं घट्ट वरण असतं तशी आपली ही डाळ इथे मऊसूद तयार होते. तर पहा काही गॅसवर आपल्याला शिजवायचं काम नाही की काहीच नाही आणि हे पूर्ण मऊसूद आपलं हे डाळ इथे तयार होते. तर आता हे फक्त एक किंवा दोन मिनिट आपल्याला हे हँड बीटरनं असं इथे घोटून घ्यायची आहे ही डाळ. तर बघा कसं वरण आपलं घट्ट असतं तसं अशी आपली ही डाळ इथे तयार झालेली आहे. आणि आता आपल्याला ही जी घोटलेली डाळ आहे तर ही डाळ आता आपल्याला गॅसवरती ठेवायची आहे. आणि बघा आता इथे घेतलेलं आहे मी एक वाटी गूळ. तुमच्याकडे जर जास्त गोड पुरण चालत असेल तर तुम्ही जास्त गूळ इथे घेऊ शकतात. आणि बघा मी गूळ नेहमी असा बारीक करून ठेवते, तर आपल्याला असा बारीक केलेला गूळ असला तर पटकन कशामध्येही त्याचा उपयोग करता येतो. म्हणजे काय होतं, जेव्हा आपण हे पुरण तयार करतो तेव्हा तो गूळ पण किसा, मग तो तयार करा आणि तो टाका, तसं काहीच नाही. तर आता हे एक वाटी मी इथे गूळ घेतलेला आहे. एक वाटी आपली डाळ होते तर एक वाटी इथे गूळ घेतलेला आहे. तर आमच्याकडे जास्त गोड पुरण चालत नाही म्हणून मी इथे एकच वाटी घेतलेली आहे. तुमच्याकडे जर जास्त गोड पुरण चालत असेल तर तुम्ही दीड वाटी इथे गूळ घेऊ शकतात. आणि आता हे पूर्ण आपल्याला इथे शिजवायचं आहे. तर आता हे आपल्याला कंटिन्यू हलवायचं आहे आणि सुरुवातीला काही ते तळायला लागत नाही, थोडा वेळ आपण असं जरी शिजू दिलं तरी चालतं ते. आणि आता आपण इकडे कणिक मळायला घेऊया. तर बघा आता इथे घेतलेली आहे मी एक वाटी कणिक, यात मी मैदा वगैरे काहीच घेणार नाही आहे. आणि आता आपल्याला ही कणिकसुद्धा गाळून घ्यायची आहे, कारण केव्हा केव्हा काय होतं या कणकेमध्ये सुद्धा गहू येऊ शकतो, अख्खा गहू, त्यामुळे ते पण आपल्याला गाळून घ्यायचं आहे. आणि आता हे एक वाटी कणिक गाळून घेतल्यानंतर यात टाकायचं आहे आपल्याला थोडं चवीपुरतं मीठ. तर बघा मीठ टाकल्याशिवाय आपली ही पुरणपोळी तयार होत नाही, तर थोडं चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आपल्याला.
आणि मी यात काही मैदा वगैरे घेतलेला नाही, फक्त गव्हाच्या पिठापासून आपण ही पुरी इथे बनवणार आहोत. आणि यात घेतलेली आहे थोडी हळद. तर आपल्या पुरणपोळीला चांगला कलर येण्यासाठी इथे मी थोडी हळद घेतलेली आहे. आणि आता याचा आपल्याला असा मऊसूत गोळा मळून घ्यायचा आहे. तर पहा, काही तेलाचं वगैरे तुपाचं वगैरे मोहन मी इथे कसलंच मोहन दिलेलं नाही आहे. प्लेन आपलं मीठ आणि हळद घालून इथे हा मऊसूत गोळा मी तयार केलेला आहे. आणि आता अशा प्रकारे आपला हा गोळा झालेला आहे. आणि आता हा गोळासुद्धा आपण थोडा बाजूला ठेवूया, म्हणजे आपलं मीठ वगैरे चांगलं मुरेल या कणिकमध्ये. आणि आता बघूया आपण जे गॅसवरती आपली डाळ शिजायला ठेवलेली होती तर ती डाळ कशी झालेली आहे ती. तर बघा, आता आपलं डाळ आणि गूळ आपण टाकलेला आहे हा, तर याला चांगली अशी उकळी यायला लागलेली आहे. आणि आता अशी उकळी येत असताना आपल्याला कंटिन्यू इथे हे डाळीला हलवायचं आहे, नाहीतर काय होतं खाली तळाला ती लागू शकते. आणि तुम्ही जर जाड बुळाचं पातेलं किंवा कढई घेतली तर ही एवढीसुद्धा तुमची डाळ खाली लागणार नाही. तर पहा, आता ही डाळ शिजवायला मला कमीत कमी दहा ते बारा मिनिट लागलेले आहे. आणि आता आपली अशी ही थोडी पातळ डाळ आहे, पण ही जशी जशी गार होईल तशी ही घट्ट व्हायला लागेल, म्हणजे मग आपली जी पुरी आहे ती पुरी आपली व्यवस्थित लाटली जाईल. तर अशा प्रकारे ही डाळ इथे आपली शिजवून तयार झालेली आहे. तर बघा, हे पुरण तयार झालं का नाही असं बघायचं. आपलं जर चमचा चमचा पुरणामध्ये उभा करायचा आणि तो जर उभा राहिला म्हणजे समजायचं की आपलं पुरण हे तयार झालेलं आहे. आणि हे आता मी एका वेगळ्या भांड्यामध्ये काढून घेते हे पुरण, म्हणजे हे लवकर गार होईल. तर आता बघा, तुम्हाला हे पुरण पाहून शंका आली असेल की याची पुरणपुरी कशी काय तयार होईल. तर बघा, जसं आपलं हे पुरण गार होईल तसं हे याला घट्टपणा यायला लागेल. आणि हे घट्टपणा आला म्हणजे मग आपली ही पोळी किंवा पुरी अशी ही तयार होते. आणि बघा, यात मी वेलची टाकायचं विसरली होती, तर मी आता हे खाली काढल्यानंतर मी यात वेलची टाकते आहे. तर वेलची जास्त टाकली तर याची चव खूप छान येते. तर वेलची टाकताना कधी असा कंजूसपणा करू नका, पुरणामध्ये तरी वेलचीचं प्रमाण हे चांगल्या प्रकारे पाहिजे. आणि पूर्ण वेलची टाकल्यानंतर मी इथे हे एकजीव करते आहे. आणि आता हे गार झाल्यानंतर आपण याच्या ह्या पुऱ्या तयार करणार आहोत. तर बघा मंडळी, आपलं पुरण किती छान झालेलं आहे, एकदम घट्ट आपलं हे पुरण इथे झालेलं आहे आणि अतिशय मऊ असं हे पुरण झालेलं आहे. आणि बघा, काही पुरण पो तयार करताना भांडे पण जास्त भरले नाही, पसारा पण जास्त झालेला नाही आणि खूप कमी वेळेमध्ये आपलं हे पुरण इथे बनवून तयार झालेलं आहे. तर बघा, आता या कढईमध्ये आपल्याला टाकायचं आहे गाईचं तूप. तुमच्याकडे जर गाईचं तूप नसेल तर तुम्ही म्हशीचं सुद्धा वापरू शकतात. आणि आपल्याला ह्या पुऱ्या आता गाईच्या तुपामध्ये तळून घ्यायच्या आहे. तर बघा, माझ्याकडे आहे गाईचं तूप म्हणून मी हे गाईचं तूप इथे वापरते आहे. आणि बघा, केव्हाही फ्राय करताना तेल किंवा तूप हे कमी प्रमाणातच घ्यायचं, म्हणजे काय होतं, फ्राय केलेलं तेलसुद्धा आपल्याला शरीराला घातक असतं ते. आणि तूपसुद्धा आपण किंवा पराठ्यांमध्ये घेऊ शकतो किंवा कणिकला लावू शकतो. तर ते केव्हाही फ्राय करताना हे कमीच वापरावं तेल किंवा तूप.
तर बघा आता इथे मऊसूद आपली ही कणिक झालेली आहे आणि ते आता मी अशी छान अशी मळून घेते आहे. आणि छोटा गोळा घ्यायचा आहे आपल्याला, एकदम मोठा गोळा घ्यायचा नाही आपल्याला. आणि आता मी याला थोडं खाली पीठ लावलेलं आहे आणि याची अशी छोटी पोळी आपल्याला बनवून घ्यायची आहे. तर बघा आता एकदम मोठी पण नाही आणि एकदम छोटी पण नाही, तर आपलं हे पुरण जसं बसेल याच्यामध्ये तशी आपल्याला इथे याची पोळी करून घ्यायची आहे. तर आपण पुरण जसं भरतो तसंच आपल्याला यात पुरण भरायचं आहे आणि फक्त आपल्याला याची पोळी नाही लाटायची, तर याची आपल्याला पुरी लाटायची आहे. तर पा आणि खूप इझी आहे, काही असं अवघड नाही पुरी बनवणंसुद्धा पुरणपोळीची. तर आता हे पूर्ण असं इथे पुरण भरून झाल्यानंतर आपल्याला हळूहळू याची ही पुरी अशी लाटायची आहे. अगदी हलक्या हाताने आपल्याला ही पुरी इथे लाटून घ्यायची आहे. एकदम असा दाब द्यायचा नाही, ना तर आपली ही पुरी ही फाटू शकते. तर त्यात बाहेर पुरण आलं म्हणजे आपली ही पुरी चांगली होणार नाही. तर अशी हलक्या हाताने छोट्या छोट्या पुऱ्या केल्या तरी चालतात. तर माझी तरी थोडी मोठी पुरी इथे होते आहे, तर तुम्ही छोट्या पुऱ्या केल्या तरी इथे चालतात. तर बघा आता ही ला पुरी छान अशी लाटून झालेली आहे. आणि बघा आता दुसऱ्या पुरीचा गोळा कसा करायचा, तर ते हातावरती मी अशी थोडी याची अशी पोळी करून घेतलेली आहे आणि त्यातच आपल्याला हे पुरण इथे भरायचं आहे. आणि मग अशी जसं केलं आपण तसं यात हे पुरण आपल्याला भरून घ्यायचं आहे आणि नंतर मग याची पुरी आपल्याला लाटायची आहे. तर अगदी सेम प्रोसेस आहे. आणि आता आपण ह्या पुऱ्या ज्या केलेल्या आहेत तर ह्या तळायला घेऊया आता. तर आता इथे आपलं तूपसुद्धा तापलेलं आहे आणि आता मी हे पहिली जी पुरी केली होती तर ते पुरी यात सोडलेली आहे. आणि बघा आता हे हलवलं तरी आपल्याला काही भीती नाही की आपलं पुरण बाहेर येईल का काही, असं काहीच आपल्याला भीती नसते. तर बघा कशी पुरी आपली हे फुगून अशी वरती आलेली आहे, छान अशी टम्म फुगलेली आहे. तर बघा आता ही नंतरची पुरी पण आपली छान अशी टम्म फुगून आलेली आहे वरती. तर मंडळी तुम्ही ही माझी रेसिपी बघितली त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार आहे आणि तुम्ही ही रेसिपी माझी घरी नक्की ट्राय करा. आता संक्रांतीचा सण आलेला आहे, तर तुम्ही ह्या संक्रांतीच्या सणाला नक्की ह्या पुरणाच्या पुऱ्या तुम्ही बनवा आणि तुमच्या पुऱ्या कशा झाल्या ह्या मला कॉमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. आणि अतिशय सोप्या पद्धतीने मी इथे पुरण कसं बनवायचं ते सुद्धा तुम्हाला सांगितलं आहे. आणि ही माझ्या सासूबाईंची रेसिपी आहे म्हणून मी आज तुमच्यासाठी ती घेऊन आलेली आहे. आणि बघा आता अशा प्रकारे आपल्या ह्या पुऱ्या इथे तळून तयार झालेल्या आहे. तर मी इथे तीन पुऱ्या बनवलेल्या आहे, कारण आता इथे खायला कोणी नव्हतं माझ्याकडे, म्हणून मी आता दुपारच्या वेळेस ही व्हिडिओ बनवली आहे आणि ते इथे तीनच पुऱ्या तुम्हाला तळून मी दाखवते आहे. आणि बघा आता ही पुरी इथे मध्ये कशी झालेली आहे तर बघा, तर बघा किती मऊ सुद्धा आपली ही पुरी झालेली आहे इथे. तर आपली बऱ्याच वेळा पुरणपोळीसुद्धा बऱ्याच लेडीजची इतकी मऊ होत नाही, म्हाताऱ्या लोकांना सुद्धा आपली ही पुरणपोळी खाता येईल अशी आपली ही पुरणपोळी इथे तयार झालेली आहे. तर चला मग भेटूया अशाच आपल्या पुढच्या नवीन नवीन व्हिडिओमध्ये.